नवी मुंबई महानगरपालिका शाळांमधील इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांनी वापरलेली पुस्तके संकलित करून त्यांचे संच रयत शिक्षण संस्थेच्या आदिवासी आश्रम शाळातील विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकरता पाठवण्याचा अभिनव उपक्रम प्रभात ट्रस्ट या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयात राबवण्यात आला. नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमधून इयत्ता नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी वापरलेल्या सुस्थितीत पुस्तकांचे एक हजारहून अधिक संच देण्यात आले. त्यामध्ये इतरही ठिकाणांहून संकलित केलेल्या पुस्तक संघाची भर घालत यावेळी विशेष वाहनाद्वारे वाडा मोखाडा भागात रवाना करण्यात आले. आयुक्त महोदयांच्या हस्ते पुस्तकांनी भरलेल्या विशेष वाहनाला हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आले. यावेळी जुन्या कपड्यांवर पुनर्प्रक्रिया करून नवीन कपडा तयार केल्यानंतर त्यापासून प्रभात महिला बचत गटाद्वारे तयार करण्यात आलेली पिशवी मान्यवरांना भेट स्वरूपात देण्यात आली.
आज दिनांक पाच जून हा जागतिक पर्यावरण दिवस आहे. त्यानिमित्तानं मी शिरीष हरद्वार, शहर अभियंता व पर्यावरण विभाग प्रमुख, मी नवी मुंबईतील जनतेला आवाहन करतो की या निमित्ताने आपण झाडे लावा आणि झाडे जगवा हा उपक्रम हाती घ्यावा. तसेच प्लास्टिकचा वापर कमी करावा आणि पर्यावरणास मदत करावी. आणि पर्यावरण वाचवणे वाचवणे हे फार गरजेचं आहे, कारण आपण बघताय की मागच्या सात आठ वर्षापासून ग्लोबल ग्लोबल वॉर्मिंग किंवा पर्यावरणाचा ऱ्हास झाल्यामुळं पावसाळा लांबतो किंवा मेमध्येच पाऊस येतो, हिवाळा कमी झालेला आहे, उन्हाळ्याची तीव्रता वाढलेली आहे किंवा सर्वच ऋतूच्या ह्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की आपण पर्यावरण सांभाळण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्या.